नमस्कार, प्राध्यापक मांगले Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्यारा हत्यारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी उद्या शेवटचा ठोका टाकणार असं सांगितलं. शेवटचा, आणि तोही इतका महाभयंकर असेल आणि पुराव्यासह असेल, धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावाच लागेल. नव्हे, स्वतः भगवानगड त्यांची त्यांचा राजीनामा मागेल अशा पद्धतीचं त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. मित्रांनो, अंजली दमानिया काय, सुरेश धस साहेब काय, यांची योजना कदाचित, मी जे देवाचं नाव घेतोय माफ करा, दैवयोगानं झाले असावे असं वाटायला लागतं. कारण असं आहे, इतक्या म्हणजे काहीही घडो पण आपण माघार घ्यायची नाही, या प्रकरणाचा शेवट करायचाच या उद्देशानं हे दोघे जण उतरलेले आहेत. त्यांच्यावर टोकाचे आरोप झाले, बीडची छबी बिघडवायला लागलात असं अनेक जण आरोप करू लागले. स- <clears throat> Suresh Dhas तर सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचेच आहेत, आपल्याच पक्षावर आरोप करतायत अशाही पद्धतीचा त्यांच्यावर आरोप झाला, पण त्यांनी माघार घेतली नाही. अंजलीताईंनी सांगितलं, कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत या ज्या लोकांनी संतोष देशमुखांची हत्या केलेली आहे त्यांना फाशीच्या शिक्षेपर्यंत पोहोचवायचं आहे आणि हे करत असताना <clears throat> या चौकशीवरती परिणाम होऊ नये म्हणून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायचा आहे, त्याशिवाय मी थांबणार नाही. आणि बीडमध्ये ते था त्या ठाण ठाण मांडूनच बसलेत. मोठं काम आहे, नाही सांगू शकत त्याचं काय काय त्या त्यांचं योगदान आहे याचं हे नाही करू शकत. आणि याच्याबरोबर विरुद्ध बघा, गेल्या दोन महिन्यात साधारणपणे देवेंद्र फडणवीस इतकं म्हणजे असं खोटं म्हणा वागतायत, त्यांचा त्यांच्याजवळ नैतिकते नैतिकतेतून तरी राजीनामा द्या असं बऱ्याच जणांनी मागणी केली, पण तिकडं ते बघायला तयार नाहीत. जनता काय म्हणते, लोक काय म्हणतात, लोकप्रतिनिधी काय म्हणतात, आपल्याच पक्षाचे आपल्याच सत्ताधारी आमदार सुद्धा आरोप करतायत, पण देवेंद्र फडणवीस ढुंकून बघायला तयार नाहीत.
मतदारांची, जनतेची यत्कंचितही त्यांनी ठेवली नाही. कदाचित ते म्हणत असावे निवडून कसं यायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे, काय फरक पडतोय हे उलटी गेली म्हणून सगळे मतदार सगळे उलटे गेले तरी चालतील, अशा पद्धतीच्या इतक्या टोकाच्या भूमिकेनं देवेंद्र फडणवीस वागतायत. अंजली दया <clears throat> Damania म्हणतात, जोपर्यंत धनंजय मुंडेंचा मी राजीनामा घेत नाही, संतोष देशमुखांच्या खुन्यांना, हत्याऱ्यांना शिक्षा तोपर्यंत होणार नाही, हे सत्य आहे. आणि ते का म्हणजे देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेत नाहीत याचं उत्तर त्यांनी दिलंय, कारण ते दोघे जण खास मित्र आहेत, राजकारणाच्या बाहेरचे सुद्धा मित्र आहेत. धनंजय मुंडेंना ते वाचवायचा प्रयत्न करतायत. आतापर्यंत का थोडे आरोप झाले, कागदोपत्री आरोप दिले, लेखी पुराव्यासाठी के पुराव्यासह केले, तरीही कोणतीही चौकशी करायला तयार नाहीत ना देवेंद्र फडणवीस ना अजितदादा. हार्वेस्टर प्रकरणात खुद्द धनंजय मुंडे आहेत, स्प्रे पंप याच्यात स्वतः खुद्द धनंजय मुंडे आहेत, पण त्या गोष्टीची चर्चा सुद्धा करायला तयार नाहीत अजितदादा. त्र्याहत्तर कोटी रुपये काम न करता रस्त्यावरती पैसे उचललेले आहेत, ज्याची प्रशासकीय मान्यता रद्द करणाऱ्या करण्यात आलेल्या अशा कामांची सुद्धा बेकायदेशीर पैसे उचलले. किती गैर करायचं धनंजय मुंडेंनी. पण अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस दोघेजणही त्यांना पाठीशी घालतायत. हे सगळं प्रकरण ज्यावेळा आता अति झालंय आणि आता आपल्याला राजीनामा द्यावाच लागेल अशी ज्यावेळेला परिस्थिती आली त्यावेळेला धनंजय मुंडे शेवटचा भाग म्हणून, लेंडर ऑफ लास्ट रिझॉर्ट, शेवटचा पर्याय म्हणून भगवानगडाच्या आश्रयाला गेले. नामदेव शास्त्री संत एक दिवस तिथं राहिले आणि त्यांना आपल्या पद्धतीनं परिस्थिती आपल्या आपल्याला फेवरेबल अशी सगळी संतांच्या कानावरती घातली. बिचारे संत फसले. त्यांनी सांगितलं भगवानगड शंभर टक्के तुमच्या पाठीशी, आणि याच्याही त्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं असणार. उलट त्यांनी सांगितली सांगितलं की ज्या आरोपीने संतोष देशमुखांचा खून केलाय तो कोणत्या परिस्थितीत केलाय हे सुद्धा तपासून बघावं लागेल. म्हणजे खुन्यांच्या पाठीशी सुद्धा आपण राहतोय याचं सुद्धा भान नामदेव शास्त्री साहेबांनी सोडलं. इतकं धनंजय मुंडेंनी त्यांना भरवलं. मग मात्र समाजामध्ये त्यांच्यावर चौफेर टीका होऊ लागली.
त्यांना काय करायचं सुचायचं बंद झालं. नामदेव शास्त्री अडकले. एक संत गडाधिपती गादीवरून काय बोलतोय तर गुन्हेगारांना पाठीशी घालतोय. ही भूमिका सगळ्या समाजामध्ये गेली आणि नामदेव शास्त्री गडबडले. त्यांना काय करायचं सुचेनासं झालं. दरम्यान संतोष देशमुखांची भाऊ आणि मुलगी कुटुंब त्यांना भेटलं, सगळे पुरावे घेऊन सांगितलं, महाराज हे सगळे पुरावे आहेत, हा या या खुन्यांना तुमच्याकडून पाठीशी घालण्याचं काम होण्याची शक्यता आहे आणि तुम्ही सांगितलंय, कारण या सगळ्यांना जो पाठिंबा आहे तो धनंजय मुंडे साहेबांचा आहे. खंडणी ते खून आणि खंडणीमध्ये वाल्मिक कराड आणि त्याची सगळी गँग आणि ही सगळीच्या सगळी गँग ही धनंजय मुंडेंची गुंड आहेत, पाळलेले गुंड आहेत. आणि हे अशा पद्धतीने इतकं गैरकाम करतायत आणि तुम्ही त्याला भगवानगडांच्या पाठीशी आहात आहोत, कुठल्याही परिस्थितीत पाठीशी आहे भगवानगड तुमच्या, असं म्हणून त्यांना तुम्ही क्लीन चिट दिलेले आहे. ज्या वेळेला हे सगळं सांगितलं, वैभवी देशमुख, संतोष देशमुखांच्या कन्या, त्यांच्या डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहत असताना तिनं सांगितलं, ज्या परिस्थितीत ही घटना घडले, एखादी चापट जर का अशा पद्धतीनं मारायला प्रवृत्त करत असेल तर या व्यासपीठावरून, या गादीवरून कोणता कोणता संदेश तुम्ही समाजाला देता? डोळे खाडकन उघडले महाराजांचे आणि त्यांनी सांगितलं, महाराज बाळ माझा असं म्हणायचा उल्लेख उद्देश नव्हता आणि आता मात्र गड तुमच्या तुमच्या पाठीशी निश्चितपणे. त्यांच्या संकुचित भावना जी होती नामदेव शास्त्रींची, ती खाडकन उघडली आणि माध्यमांनी हे सगळं समाजासमोर आणलं. एकच हल्लाबोल झाला, नामदेव शास्त्रींना बदलण्याशिवाय पर्याय राहिला नाही. आता अंजलीताई दमानी आई म्हणतात, उद्या अकरा वाजता मी पत्रकार परिषद घेऊन एक मोठा पुरावा, एक मोठा आरोप, खरं तर याच्या आधी अनेक पुराव्यानिशी आरोप त्यांनी केलेले आहेत, त्यांचं योगदान यामधलं मोठं आहे. त्यांनी प्रथम नैतिकतेतून राजीनामा द्या, राजीनाम्याची मागणी केली, राख घोटाळा, औष्णिक उद्या केंद्र राख घोटाळा काढला, वाळू घोटाळा काढला, वाल्मिक कराडच्या इस्टेटीचे अनेक पुरावे त्यांनी दिले, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे राजकीय, सामाजिक आणि व्यावसायिक संबंध त्यांनी स्पष्टपणे आणले. त्यांचा दोघांचा एकच व्यवसाय आहे हेही त्यांनी उघड केलं. दोन हजार बावीसमध्ये ईडी लागली पाहिजे होती, त्यांचे शेकडो कोटीचे संपत्ती असूनही आजपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांना ईडीसाठी ईडी लावली नाही.
दुसऱ्यांच्या काही कारण नसताना ईडी लावलेले प्रकरण आहेत आणि यांच्याकडे शेकडो कोटीची मालमत्ता बेकायदेशीररित्या जमा झाली, त्याच्यावर मात्र ईडी लावली नाही. यानंतर त्यांनी सगळ्यात मोठा आरोप केला होता ऑफिस ऑफ प्रॉफिट. स्वतः मंत्री असताना शासनाच्याच खात्यातून दुसरा प्रॉफिट, दुसरा लाभाचं लाभ मिळवणं हे शंभर टक्के गैर आहे आणि हे कायद्यात बसत नाही, गाईडलाईन्समध्ये बसत नाही. त्यांनी केवळ मंत्रिपदाचा नाही, आमदारकी पदाचा सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. वाल्मिक कराडसारख्या गुंडांची टोळी पाळल्याबद्दल त्यांनी आरोप केले आणि एवढं सगळं होऊन सुद्धा देवेंद्र फडणवीसांना, अजित पवारांना ह्याच्यात चुकीचं काहीच दिसत नाही, यांच्यात पुरावाच दिसत नाही. अहो, हार्वेस्टरच्या प्रकरणामध्ये बारामतीचे शेतकरी सांगतायत अजितदादांना, स्प्रे पंपात कोर्टाची नोटीस आहे, हार्वेस्टरच्या प्रकरणात पोलिसांमध्ये गुन्हे नोंद झालेत, लॉजिंगमधले ज्या रूममध्ये राहायला हा गेला होता तिथले सगळे पुरते एकाच रूममध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि हे सगळे अशा पद्धतीचे व्हिडिओ आहेत. तरीही तरीही देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार कारवाई करायला तयार नाहीत, कारण ते मित्र आहेत. म्हणून ते म्हणतात मैत्रीनंतर समाजाचा पहिला विचार करा. आणि हे जर होत नसेल तर मी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तक्रार करते आणि त्या तेही जर घडत नसेल तर शेवटचा पर्याय म्हणून मी कोर्टात खेचणार आहे. उद्या मी शेवटचा आरोप तोही पुराव्यासमोर करणार, पुराव्यासह करणार आणि यातून जर का देवेंद्र फडणवीस त्यांना वाचवायचा प्रयत्न करू लागले तर मात्र मला कोर्टात खेचल्याशिवाय पर्याय राहणार नाही. खरं तर कोणत्याही म्हणजे यंत्रणा निर्माण कशासाठी करायची असते की न्यायदानासाठी करायचे असते आणि हा न्याय न होता अन्याय व्हायला लागलाय. आणि ज्यानं गुन्हे केलेत, अहो गुन्हे नसताना तुम्ही ईडीच्या नोटिसा काढून दोन दीड दीड वर्ष आत टाकलंय आणि इथं तर अंजलीताईंनी प्रचंड मोठे पुरावे दिलेत, तरीही तुम्ही कारवाई करत नाही. अत्यंत खेदाची गोष्ट आणि वाईट गोष्ट आहे. चुकीचा पायंडा पाडत आहात तुम्ही आणि हे जर करत अस करत असाल तर मी कोर्टात खेचल्याशिवाय थांबणार नाही. आणि उद्याचा पुरावा, उद्याचा आरोप हा शेवटचा असेल, त्यात तुम्हाला राजीनामा द्यावाच लागेल, त्यात तुम्हाला राजीनामा घ्यावाच लागेल, अशा पद्धतीची आज त्यांनी भाषण भाष्य केलेलं आहे. मित्रांनो, माझी ही पोस्ट आज कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.